आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
समाज कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या आस्थापनेवरील वर्ग 3 संवर्गातील 219 विविध पदांच्या जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली जात आहे. राज्यातील 56 केंद्रांवर ऑनलाईन परीक्षा सुरू झाल्या असून 19 मार्च 2025पर्यंत या परीक्षा होणार आहेत. या परीक्षेसाठी काही उमेदवार परीक्षा केंद्रांवर वेळेत पोहोचत नसल्याचे दिसून आले, तर काही उशिरा आलेल्या अर्जदारांनी परीक्षा केंद्रावर प्रवेश मिळावा म्हणून शासन प्रतिनिधींशी हुज्जत घातली. त्यामुळे परीक्षेच्या कामकाजात अडथळा येऊ नये म्हणून परीक्षार्थी उमेदवारांनी दिलेल्या वेळेतच परीक्षा केंद्रावर उपस्थित राहण्याचे आवाहन समाज कल्याण विभागाने केले आहे. त्याचप्रमाणे दिव्यांग उमेदवारांनी अर्जात नमूद केल्याप्रमाणे स्वतःचा लेखनिक स्वतःच उपलब्ध करून घ्यावयाचा आहे. कोणत्याही परिस्थितीत समाज कल्याण विभागाकडून लेखनिक उपलब्ध करून दिला जाणार नसल्याचे विभागामार्फत सांगण्यात आले आहे. ही परीक्षा कम्प्युटर बेस पद्धतीने तीन सत्रांमध्ये आयोजित करण्यात आली आहे. राज्यातील 56 केंद्रांवर दररोज साधारणपणे 22,000 उमेदवार परीक्षेस सामोरे जात आहेत. सर्व पात्र उमेदवारांना प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने https://sjsa.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आले आहेत. भरती प्रक्रियेस संबंधित अधिकृत माहिती आणि महत्त्वाच्या सूचनाकरता सदरच्या संकेतस्थळाला उमेदवारांनी भेट द्यावी. दरम्यान उमेदवारांनी कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच कोणत्याही व्यक्तीने सदर भरती प्रक्रियेबाबत गैरमार्गाने नोकरी देण्याचे, परीक्षा पास करून देण्याचे किंवा तत्सम स्वरूपाचे आमिष दाखवल्यास अशा भूलथापांना बळी न पडता त्याबाबत नजीकच्या पोलीस स्टेशनकडे तात्काळ संपर्क करावा, असेही आवाहन समाज कल्याणचे आयुक्त ओमप्रकाश बकोरिया यांनी केले आहे.